साबुदाणा वडा सगळ्यांनाच आवडतो उपवासासाठी. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. हे पहा, बाहेरून खुसखुशीत होतात आणि आतून मऊसूत राहतात. आता मी एक वाटी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. हे पहा, मस्त मोकळा मऊसूत झालेला आहे. साबुदाणा 2 पाण्याने स्वच्छ धुवून थोडंसं वर पाणी येईल इतकं पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी नका टाकू. एक 5 ते 6 तास भिजत ठेवा, म्हणजे छान मऊ होईल. त्यात आता बारीक कट करून हिरवी मिरची, तुम्ही जिरं कोथिंबीर खात असाल तर तेही टाकू शकता, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे हलके ब्राऊन भाजायचे म्हणजे छान रंग येतो वड्याला. आणि थोडेसे जाडसर वाटून घेतलेत. 2 मी उकडलेले बटाटे घेतलेत छोट्या साईजचे. आता बटाटा उकडलेला नसेल किंवा वेळ नसेल तर तुम्ही कच्चा बटाटाही वापरू शकता, त्यानेही वडे छान क्रिस्पी होतात. आता वडे तेलामध्ये सोडल्यानंतर फुटू नये म्हणून खास टिप्स, जेव्हा तुम्ही हे मिक्स करता तेव्हा भरपूर असं हाताने दाबून मिक्स करा. हे पहा, म्हणजे वडे पोकळ नाही राहणार मधून. या प्रकारे हे छान मिक्स झालेलं आहे. आणि वडे बनवतानाही वडे असे दाबून बनवा, थोडेसे जरी पोकळ राहिले तर ते फुटून बाहेर येण्याची शक्यता असते. आता या प्रकारे वडा बनवला तर आतून छान मऊसूद होतो आणि बाहेरून छान क्रिस्पी होतो. नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. आता तेल गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस मीडियम करून घ्यायचा, म्हणजे आतूनही छान तळल्या जातील वडे. मीडियम गॅसवरतीच वडा तळून घ्या. हे पहा, या प्रकारचे हलके ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आपल्याला. उपवासासाठी वडे बनवणार असतील तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. हे पहा, मस्त टम्म फुगतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे वडे कसे झाले ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. हे पहा, रंगही छान आला आहे आणि मस्त छान फुगले. Thank you.